मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणामध्ये दहा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव सभागृहामध्ये मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळं मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मिळाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहामध्ये आरक्षण विधेयक मांडलं. याला सभागृहातील सर्व सदस्यांनी एकमतानं मंजुरी दिली असून हा दिवस ऐतिहासिक दिवस असून मिळालेल्या आरक्षणामुळं पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं फटाके फोडून मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. तसंच यावेळी मराठी बांधवांनी एकमेकांना पेढे देखील भरवून आपला आनंद व्यक्त केला.
आज जे कायदेशीर विधानसभेमध्ये जे विशेष अधिवेशन घेऊन त्याच्यामध्ये जे दहा दहा टक्के आरक्षण मंजूर झालेलं आहे, त्याच्याबद्दल सगळीकडं एक समाजामध्ये आनंद उत्सव दिसतोय मराठा समाजामध्ये. तर आज मराठा समाज इथं प- मोठ्या संख्येने जमलेला आहे, तर तुमच्या तुमच्या भावना काय आहेत?
आम्हाला जे दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते आणि प्लस जरांगे साहेबांनी सगळे सोयऱ्यांना आरक्षण मिळावं त्या त्या विषयाशी आम्ही सहमत आहोत. आणि आम्हाला जे दहा टक्के आरक्षण मिळालं हे कायम टिकावं, कायम राहावं आणि आमच्या मुलांना पुढे नोकऱ्या मिळाव्या. आम्हाला जे शासकीय आरक्षण, शासकीय जे काय फायदे आहेत ते आम्हाला जरूर मिळाले पाहिजेत. या देशाचं संरक्षण मराठ्यांनी केले आणि त्या मराठ्यांना आज पंच्याहत्तर वर्ष सर्व जे काय आहे ते सर्व सर्व समाज म्हणून खातोय, परंतु मराठ्यांना काही मिळत नाही. मराठ्यांनी फक्त सीमेवर लढायचं आणि त्यांच्या पोरांनी मरायचं. ज्या मराठ्यांनी आया बहिणीचं कुंकाचं रक्षण केलं, ज्यांनी भूमीचं रक्षण केलं, ज्यांनी गायीचं रक्षण केलं, त्या मराठ्याच्या पोरांनी फक्त शेती करायची नाही तर सीमेवर मरायचं, हे कितपत कितपत योग्य आहे? हा शासनाने जे दिलेला जो निर्णय आहे त्या निर्णयाचा आम्ही स्वागत करतो आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळावी सर्व आमच्या मराठा समाजाच्या वतीनं मी शासनाला विनंती करतो.